नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड कांदा मार्केटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अकरा फेब्रुवारी. अकरा फेब्रुवारीचा हा कांदा लिलाव आपण बघणार आहोत. सकाळचे दहा सव्वा दहा वाजत आहेत, म्हणजे आजच्या तासामध्ये अकरा वाजेपर्यंत पहिल्या एका तासामध्ये कांदा बाजार भाव काय गेलेला आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे असा कांदा बाजार भाव गेलेला आहे. आजचा कांदा आहे. आज आहे मंगळवार, अकरा फेब्रुवारी तारीख आहे. इथं बघू शकता तुम्ही लिलाव चालू आहे. आजचा हायेस्ट कांदा तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे, ते आपण थोड्या वेळामध्ये बघूया. हा फकडी कांदा आहे, अठराशे रुपये गेलेला आहे. व्यवस्थित लक्ष देऊन ऐका व्हिडिओ. अठराशे रुपये म्हणतोय, एक हजार शंभर रुपये नाही, अकराशे रुपये नाही, अठराशे रुपये, एक हजार आठशे रुपये क्विंटल गेलेला आहे. कारण हा कांदा बघा, फकडी कांदा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही मंगळवारचा बघत आहात, सकाळी अकरा वाजलेले आहेत आता सध्याला, पण हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी अपलोड केल्यावर आठ वाजता बघू शकता. तर बघूया पुढचा लिलाव. तर अठ्ठावीसशे पन्नास रुपयाचा हा कांदा बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. हा कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपयाचा झा-, झालेला आहे. लिलाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. अठ्ठावीसशे पन्नास रुपये असा हा गरवा कांदा गेलेला आहे. ह्याच्या पुढचा कांदा बघूया. हा कांदा बघू शकता तुम्ही, बत्तीसशे पन्नास रुपये गेलेला आहे, तीन हजार दोनशे पन्नास रुपये असा हा गरवा कांदा गेलेला आहे. ह्याच्या पुढचा लिलाव बघूया, लिलाव चालू आहे. तर हा पण कांदा बत्तीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, तीन हजार दोनशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे. अडुसष्ट पोत्यांचा हा वक्कल आहे, अडुसष्ट गोण्यांचा वक्कल आहे, बत्तीसशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, इथून इथंपर्यंत असे लिलाव झालेले आहेत. आता तुम्ही बघितलेला आहे बत्तीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास असा कांदा गेलेला आहे, गरवा कांदा आहे हा. तर सर्व शेतकऱ्यांना परत एकदा सांगतो, आज आहे मंगळवार, आज दोनशे गाड्यांची आवक आहे. एकूण टोटल आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे गाड्यांची आवक आलेली आहे. कालच्यापेक्षा पंधरा गाड्यांनी कमी आलेलं आहे आवक. काल दोनशे पंधरा गाडी होती. तर कालचा कांदा बाजारभाव काय गेला ते पण आपण जाणून घेऊया. कालचा कांदा बाजारभाव हा तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा होता. म्हणजे सांगायला गेलं तर मागच्या शुक्रवारपासून म्हणजे मागच्या चार दिवसापासून कांदा बाजारभाव हा स्थिर आहे. बत्तीसशे तेहतीसशे आणि पस्तीसशे छत्तीसशे असा हायेस्ट कांदा मार्केटमध्ये चालू आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपला कांदा जर काढून ठेवलेला असेल तर कांद्याला सध्याला दर आहेत, भाव आहेत. एकदा आपल्या आडत व्यापाऱ्यांशी सोबत चर्चा करून कांदा आणण्याचा प्रयत्न करा.
पुन्हा फुरसंगी कांदा जो हायेस्ट मोठा कांदा आहे तो तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत विकला जातोय. तर सर्वांना विनंती आहे, आपला कांदा व्यवस्थित निवड करून आणा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला वारंवार सांगतोय, हा व्हिडिओ आता मी अकरा वाजता बनवत आहे, सोलापूर मार्केटमधून हा व्हिडिओ चालू आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी आठ वाजता बघता.
पचास रुपये, छब्बीस सौ पचास, छब्बीस सौ पचास रुपये, छब्बीस सौ पचास, सत्तावीस सौ रुपये.
ओके, सत्तावीसशे रुपयाने कांदा गेलेला आहे. दोन हजार सातशे रुपयाचा कांदा मी दाखवतोय, दोन मिनटं थांबा.
सत्तावीस सौ, अट्ठाईस सौ, इकतीस सौ, तीन हजार रुपये, तीन हजार पचास रुपये,
काय गोला?
इकतीस रुपये, एक कुमार दो बार, इकतीस रुपये, इकतीस रुपये.
गोला है गोला.
इकतीस सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, इकतीस सौ पचास, इकतीस सौ पचास रुपये.
आर्मी बोले.
तर शेतकरी मित्रांनो, लिलाव झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही बत्तीसशे पन्नास रुपयाचा आणि अठ्ठावीसशे रुपयाचा मी कांदा दाखवतो तुम्हाला. दोन्ही कांद्यामध्ये काय फरक आहे तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला बॉस एक लाईक करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तीन हजार दोनशे पन्नास रुपयाचा कांदा दाखवतोय आणि अठ्ठावीसशे रुपयाचा कांदा दाखवतोय. हा बघा अठ्ठावीसशे रुपयाचा कांदा आहे. दोन हजार दोन हजार आठशे रुपयाचा असा हा लिलाव झालेला आहे. आत्ता लिलाव बघितला तुम्ही तर हा कांद्याची साईज बघा दोन हजार आठशे रुपये आहे. आणि हा जो बाजूचा कांदा आहे, बाजूचा वक्कल, हा तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा बघा तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. म्हणजे हा या वक्कलमध्ये आणि या वक्कलमध्ये फरक आहे, म्हणून कांद्याचं भाव फरक पडलेला आहे. कांदा तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का बघा, एक अठ्ठावीसशेचा आहे आणि एक तीन हजार दोनशे बत्तीस रुपयाचा आहे, म्हणजे तीन हजार दोनशे पन्नास रुपयाचा आहे. बत्तीस साडेबत्तीसशे आणि अठ्ठावीसशे. तर चला बघूया पुढचा लिलाव. तर हा आहे गोल्टा गोल्टी कांदा, बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा गा गोल्टा गोल्टी कांदा बघा. सध्याला ऊन आहे, अकरा वाजत आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का नाही माहीत नाही, पण हा गोल्टा गोल्टी कांदा आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे, म्हणजे सहाशे रुपये पन्नास किलो. तर सर्व शेतकऱ्यांना परत एकदा सांगतो, आज दोनशे गाड्यांची आवक आहे सोलापूर जिल्ह्यात, आज दोनशे गाड्यांची आवक आहे आणि आजचा हायेस्ट कांदा तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत आहे. तर बघूया पुढचा लिलाव. हा बघा चौऱ्याऐंशीचा वक्कल आहे, चौऱ्याऐंशी पिशव्या आहेत. तर हा कांदा बघूया कसा जातोय.
सत्तर रुपये, तीस रुपये, चौतीस सौ पचास रुपये, पैंतीस सौ रुपये। बोलेगा बोले बोलेगा बोले पच्चीस सौ, पच्चीस सौ बोलेगा, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ पचास रुपये, छत्तीस सौ रुपये।
तीन हजार पाचशे छत्तीस सौ रुपये.
चलो आगे।
शेतकरी मित्रांनो, तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत परत आजचा हायेस्ट कांदा गेलेला आहे. मागच्या शुक्रवारी, शनिवारी आणि सोमवारी आणि मंगळवार, आज पण मंगळवार आहे आणि शुक्रवार शनिवार मागच्या दोन तीन दिवसापासून तीन हजार सहाशे तीन हजार पाचशे असा कांदा बाजारभाव चालू आहे. तर आत्ताचा हा कांदा बाजारभाव तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आवक गाड्या दोनशेची गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न मार्केटमधून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर हा व्हिडिओ मी दुपारी शूट करतोय अकरा वाजता. तर सर्वांना विनंती आहे, कन्फ्यूज होऊ नका आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी आठच्या नंतरनं बघणार आहात. तर याच्यासोबतच आपण आता हा व्हिडिओ थांबवूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला परत एकदा मी तो जवळ घेऊन, कॅमेरा जवळ घेऊन तो कांदा दाखवतो. तीन हजार सहाशे रुपयेपर्यंतचा हायेस्ट कांदा गेलेला आहे. पुन्हा फुरसंगी बियाणं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे शेतकरी नवीन व्हिडिओला बघत असतील त्यांनी व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. असेच कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तीन हजार सहाशे रुपयाचा कांदा मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं माझ्यासमोर कांदा आहे. तर हा कांदा तीन हजार पाचशे रुपयापर्यंत हायेस्ट गेला होता, पण कांदाच तसा आहे बॉस, शेवटी हा कांदा तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. तर या आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे एन एन द्रुपकर असं त्यांचं आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे, जे कांदा बोली लावतात, जे सेल करतात. तीन हजार सहाशे रुपये, छत्तीसशे रुपयाचा असा हायेस्ट कांदा आहे. तर कांदा बघू शकता तुम्ही, तेहतीस नाही हो, छत्तीस गेला आहे. तर हा बियाणं कोणतं आहे मला कमेंट करून सांगा. आणि सकाळचे अकरा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ आठ वा आठच्या नंतर, संध्याकाळी आठच्या नंतर न बघणार आहात. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, असेच कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. पुन्हा फुरसंगी कांदा, गरवा कांदा, गोलटा गोलटी कांदा आणि गरवा कांदा, कांदा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यामध्ये काय राहणार आहे याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. पण त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. दररोजचे लाईव्ह व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.